आणि आता बातमी आहे मुंबईच्या लोकल सेवेसंदर्भात, कारण मुंबईच्या लोकल सेवेला आज शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस मध्ये पहिली उपनगरीय लोकल धावली होती. चार डब्यांची लोकल व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला दरम्यान धावली होती. मुंबई लोकलमुळे कोट्यवधी प्रवाशांचा प्रवास सुखकर झालाय. मुंबई रेल्वेसाठी अभिमानास्पद हा दिवस आहे. तर मुंबईच्या लोकल सेवेला आज शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि आपण पाहतोय मुंबई लोकलवरचा भार कसा वाढला. एकोणीसशे पंचवीस मध्ये चार डब्यांची लोकल होती. त्यानंतर एकोणीसशे सत्तावीस मध्ये हीच लोकल आठ डब्यांची करण्यात आली. एकोणीसशे एकसष्ट मध्ये नऊ डब्यांची ही लोकल झाली. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये बारा डब्यांची लोकल, त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये पंधरा डब्यांची लोकल करण्यात आली. दोन हजार वीस मध्ये बारा डब्यांची एसी लोकल मुंबईकरांना मिळाली. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, मुंबईच्या लोकल सेवेला आज शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. मुंबईची लाईफलाईन म्हणून ही ओळखली जाते मुंबईची लोकल सेवा आणि त्याला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, विद्युत लोकलला जे आहे आज शंभर वर्ष जे आहेत पूर्ण झालेले आहेत. आपण बघू शकतो एकोणीसशे पंचवीस पासूनचा जो हा प्रवास आहे लोकलचा, जो मुंबईकरांसाठी एकदम चांगला झालेला आहे, सोयीस्कर झालेला आहे, चाकरमान्यांसाठी नोकरी करण्यासाठी देखील सोयीस्कर झालेला आहे आणि अनेक मोठी कामं जी आहेत ती ही मुंबईचे सर्वसामान्य नागरिक जी आहे लोकलवर असतात. कोणाचं लग्न असेल किंवा कोणाचं अजून काही असेल, लोकलच्या साहाय्याने मुंबईकर एका कोपऱ्यातनं दुसऱ्या कोपऱ्यात जातो आणि आपलं काम जे आहे, दैनंदिन काम जे असेल किंवा अजून काय असेल ते करत असतो. आपण बघू शकतो केंद्र असेल, राज्य असेल, या लोकलसाठी एक विशिष्ट बजेट देखील आणण्यात येत असतं.
जी
मुंबईची लाईफलाईन मानणारी लोकल याला शंभर वर्ष आज पूर्ण झालेली आहे. पहिली लोकल जी आहे तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी जी आहे धावली होती, जी सीएसटी पासून ते कुर्ल्यापर्यंत जी आहे धावली होती. शंभर वर्ष जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.